नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आजचा व्हिडिओ स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्याचं कारण असं की बरेच विद्यार्थी प्रश्न विचारत असतात की आता ज्या भरत्या संपल्या, पेपर संपले, आगामी काळात जाहिराती कधी येणार, सरळ सेवेच्या जाहिराती येणार आहे की बंद होणार आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जाहिराती येतच असतात. कितीही कालावधी गेला तरी आपल्याला आगामी काळात भरत्या ह्या दिसणारच आहेत, भरत्या थांबणार नाहीत. पण मात्र तुमचा अभ्यास थांबायला नको. भरती आली म्हणजे अभ्यास सुरू, भरती गेली म्हणजे अभ्यास बंद, फॉर्म भरला म्हणजे अभ्यास सुरू, फॉर्म नसेल भरलेला तर अभ्यास बंद. तर अशा पद्धतीने तुमचा निकाल येणार नाही. तुमचा अभ्यास जो आहे तो कंटिन्यू सुरू असला पाहिजे. जाहिरात एका महिन्याने येऊ, दोन महिन्याने येऊ की चार महिन्याने येऊ. आता मागील काळ जर आपण पाहिला, गेली दोन तीन वर्ष, काही वर्ष भरतीला गॅप होता, पण मात्र एक दमाने सर्व विभागांच्या भरत्या आल्या होत्या. त्याचप्रमाणे आता देखील याच्याबाबत कार्यवाही सुरू झाली. आपण कशाबद्दल बोलतोय तर पंच्याहत्तर हजार मेगा भरतीच्या बाबतीत, जशी की घोषणा केली होती मुख्यमंत्र्यांनी लॉकडाऊनच्या काळातच की पंच्याहत्तर हजार मेगा भरती होणार आहे लॉकडाऊन संपल्याच्या नंतर. चार मे दोन हजार बावीसचा हा जी आर होता. शंभर टक्के पदे भरण्यात येईल असंही यामध्ये सांगण्यात आलं होतं. आणि त्या अंतर्गत जिल्हा परिषद पासून जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, नगर परिषद इत्यादी भरत्या आपल्याला होताना दिसल्या आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं त्यामध्ये सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. आता महत्वाची बाब आपल्यासाठी काय आहे की ज्या जाहिराती येऊन गेल्या त्या तर आपल्यासाठी महत्वाच्या नाहीत, पण आगामी काळात कोणत्या जाहिराती आहेत की ज्या येणार आहेत आणि तुमचा जो अभ्यास आहे तो त्या भरतीसाठी कामा पडेल किंवा त्या भरतीच्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास केला पाहिजे याची तुम्हाला कल्पना येईल. आता पहा, आतापर्यंत आलेल्या जाहिराती कोणत्या होत्या? तलाठी आली होती, त्यानंतर नगर परिषद आली होती, जिल्हा परिषद आली होती, सहकार आली होती, अर्थ व सांख्यिकीची आली होती, काही महानगरपालिकेच्या देखील आल्या होत्या, लेखा कोषागार. ह्या इतक्या महत्वाच्या नाही आहेत, ह्या फक्त येऊन गेलेल्या जाहिराती आहेत. आपला फोकस असला पाहिजे येणाऱ्या जाहिरातीवर. इथे पहा, आरोग्य विभाग गट क ड सुद्धा आलं होतं, वन विभागमध्ये वनरक्षकची मेगा भरती आली होती, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, एम I D C, पुरवठा निरीक्षक आणि कृषी सेवक इत्यादी पदांच्या जाहिराती आलेल्या होत्या. गेल्या काही महिन्यामध्ये जर आपण पाहिलं तर जो काही आपला समाज कल्याण विभाग आहे, त्यानंतर आदिवासी विभाग आहे आणि महिला व बालविकास विभाग आहे आणि एकात्मिक बालविकास महिलांच्या बाबतीतच आहे तो, तर या चारही विभागाच्या भरत्या आलेल्या आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं नवी मुंबई सुद्धा आली, नाशिक जीएमसीचा सुद्धा आलेला आहे. नंतर आता जो फॉर्म भरला असेल तुम्ही नोंदणी व मुद्रांक शुल्क याची देखील जाहिरात आली आहे. म्हणजे गेले एक दोन वर्ष जर आपण पाहिलं तर कंटिन्युअस जाहिराती सुरू आहेत आणि विद्यार्थी त्यासाठी फॉर्म देखील भरत आहेत. पण आगामी काळात आणखी कोणत्या जाहिराती आहेत ज्या येऊ शकतात आणि ज्याच्या चर्चा सुरू आहे ते म्हणजे सामाजिक न्याय विभागाची जाहिरात. यामध्ये असू शकतात लिपिकचे भरपूर पदं, त्यासाठी टायपिंग गरजेची आहे. टायपिंग तुम्ही करून ठेवा. सर्टिफिकेट जे आहे ते या ठिकाणी शासनाचंच लागणार आहे, म्हणून टायपिंग तुमचं असणे गरजेचं आहे, तरच तुम्ही लिपिक पदासाठी फॉर्म भरू शकता. अन्यथा जे प्लेन दहावी बारावी असतात त्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करावं लागेल. दुसरं म्हणजे असं की नगर परिषद आणि नगरपंचायत याबाबत विविध आर टी I देखील समोर आलेले आहेत. भरपूर जागा रिक्त आहेत नगर परिषदमध्ये. नगर परिषदेने भरती तर घेतली होती, पण गट क आणि गट ड च्या जागा मात्र त्यामध्ये भरल्या गेल्या नव्हत्या. काही प्रमाणात भरल्या गेल्या, पण बऱ्याच गट ड च्या ज्या जागा आहेत त्या जाहिरातीमध्ये नव्हत्या. म्हणूनच आता गट क प्लस गट ड या दोन्हीही तीन हजार प्लस पदांची जाहिरात नगर परिषद मार्फत येऊ शकते, ज्याचं की काल परवाच नोटीस आलेली आहे आणि कार्यवाही करण्यास त्यांना सांगितलेली आहे. जो काही आकृतीबंध आहे तो सुद्धा मागवलेला आहे, म्हणजे आकृतीबंधानंतर आपल्याला समजेल की कोणत्या कॅटेगरीच्या आणि कोणत्या पदाच्या किती जागा आहेत. नंतर पहा, एक आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, त्यानंतर नाशिक महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिका ह्या आगामी काळात येणाऱ्या जाहिराती आहेत, म्हणून आपण याच्याबाबत विशेष माहिती बघत आहोत. नंतर पहा, नागपूर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, चार कृषी विद्यापीठातील जाहिरात. ज्या कृषी विद्यापीठाच्या जाहिरात आहे त्यासाठी आपल्याला माहितच आहे की स्पेशलायझेशन ज्यांचं आहे त्यांना इथे बेनिफिट होईल. नंतर महाबीज महामंडळ, महाराष्ट्र वकार महामंडळ, वन भरती, वन भरतीमध्ये वनसेवक या पदाची बारा हजार म्हणजे वन विभागाची जर जाहिरात आली तर बारा हजार प्लस जागा वनसेवकाच्या आहेत आणि जवळजवळ दोन हजार प्लस जागा वनरक्षकच्या आहेत, म्हणजे एकूण चौदा हजार पदांची आपल्याला जाहिरात दिसू शकते वन विभागाची. आणि नंतर पोलीस भरती जी आहे त्याची ही जाहिरात आगामी काळात येऊ शकते. तर पहा मित्रांनो, या येणाऱ्या ज्या भरत्या आहेत त्यामध्ये जर तुम्हाला संधी मिळवायची असेल आणि संधीचं सोनं करायचं असेल तर तुमचा अभ्यास सुरू असला पाहिजे. आगामी काळात ज्या काही येणाऱ्या भरती आहेत त्याची आपण माहिती पाहिली, या जाहिराती आपल्याला दिसू शकतात. याच्या व्यतिरिक्त ज्या काही सेंट्रलच्या जाहिराती आहेत म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन असो किंवा आपल्या राज्याचं जे एम पी एस सीच्या जाहिराती आहेत त्यासुद्धा एम पी एस सीने सुद्धा वेळापत्रक प्रसिद्ध केलेलं आहे, म्हणजे एम पी एस सीची सुद्धा जाहिरात आहे. त्यानंतर सेंट्रलची स्टाफ सिलेक्शनची जाहिरात सुद्धा सुरू आहे, बँकिंगवाल्यांसाठी बँकिंगच्याही जाहिराती सुरू आहेत आणि ज्या सरळ सेवा आहेत त्या आपण या ठिकाणी बघतोय. या सर्व जागा आपल्याला सरळ सेवेच्या मार्फत येताना दिसू शकतात. त्याचं कारण असं की सरकारने सांगितलं होतं की दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या ज्या भरत्या आहेत टी सी एस आणि I B P S I B P S conduct करणार आहे. मात्र दोन हजार पंचवीस हे वर्ष संपल्यानंतर आम्ही सर्व भरत्या एम पी एस सीकडे देऊ असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. म्हणून सध्या तरी I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार ह्या ज्या काही उर्वरित भरत्या आहेत त्या घेतल्या जाऊ शकतात. तर पहा, इथे आपण महत्त्वाची माहिती पाहिली. तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि आगामी काळात ज्या काही भरत्या येणार आहे त्यासाठी तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.